नमस्कार, मी श्रीकांत खांदवे. तुम्ही पाहत आहात letsupp मराठीचं लाईव्ह Bulletin. या लाईव्ह बुलेटिनच्या माध्यमातून आपण दिवसभरामध्ये घडलेल्या पाच महत्त्वाच्या गोष्टी पाहणार आहोत. त्याच्यातली सगळ्यात पहिली महत्त्वाची घडामोड आहे ती म्हणजे दहीहंडी संदर्भात राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. पुढची महत्त्वाची घडामोड आहे ती म्हणजे चंद्रपूरमध्ये एक माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. पुढची महत्त्वाची घटना आहे ती म्हणजे राज्यामध्ये आगामी पाच दिवस पाऊस नक्की कसा असणार आहे याच्याबद्दल एक माहिती समोर आली आहे. पुढची महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे राज्यामध्ये तिसऱ्या लाटेच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने जी काही तयारी केली आहे ती तयारीची माहिती आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी दिली आहे. पुढची महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे तुम्हाला गणेशोत्सवासाठी ज्यावेळेस गावाला जायचं असेल तर ते जाण्यापूर्वी काही नियम राज्य सरकारने आखून दिले आहेत. आपण एक एक बातमी सविस्तर पाहूयात. सगळ्यात पहिली महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे दहीहंडी संदर्भात. हा जो दहीहंडी उत्सव आहे यंदा राज्य सरकारने साजरा करण्यास परवानगी नाकारली आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्रातील जे काही गोविंदा पथक आहे यांच्या यांच्यामध्ये जी काही बैठक झाली त्या बैठकीनंतर हा निर्णय घेण्यात आला. याच्यामध्ये या पथकाने अशी मागणी केली होती की छोट्या प्रमाणात का होईना हा उत्सव साजरा करण्याची परवानगी द्यावी, मात्र अशी काही कुठलीही परवानगी देण्यात आलेली नाही आहे. यावेळी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असं म्हणाले, एकदा परवानगी दिली आणि जर प्रभाव वाढला तर उत्सवाला आणि संस्कृतीलाही गालबोट लागू शकतं, त्याच्यामुळे तुमची इच्छा असली तरी सरसकट परवानगी देता येणार नाही. पुढची महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे चंद्रपूर संदर्भात. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एक घटना घडली आहे. चंद्रपूर जिल्ह्याच्या जिवती तालुक्यातील वणीखुर्द गावामध्ये जादू टोणा केल्याच्या संशयावरून एका कुटुंबातील सात जणांना जबर मारहाण करण्यात आली. भर चौकामध्ये त्यांना बांधून मारहाण केली गेली. या घटनेमध्ये एकूण सात जण जखमी झाले, पैकी पाच जणांची प्रकृती गंभीर असून त्यांना चंद्रपूरच्या जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे. या सगळ्या घटनेप्रकरणी आतापर्यंत एकूण तेरा जणांना अटक करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. ही घटना अत्यंत दुर्दैवी असून निंदनीय आहे आणि जे जे लोक दोषी आहेत अशा सर्व दोषींवर कारवाई केली जाईल असे आदेश चंद्रपूरचे पालकमंत्री विजय वडेट्टीवार यांनी दिले आहेत. पुढची महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे राज्यामध्ये जो काही पाऊस आहे आगामी पाच दिवसा पाच दिवसामध्ये जो काही पाऊस पडणार आहे त्या पावसाविषयी एक अलर्ट समोर आला आहे. या अलर्टनुसार राज्यामध्ये पुढील पाच दिवस पावसाची उघडीप राहणार आहे. मात्र पावसाने दडी मारल्यामुळे शेतकरी अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. मग याच्यामध्ये हवामान विभागाने असं सांगितलंय, सातारा, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, बीड, जालना, नांदेड या जिल्ह्यामध्ये हलका आणि तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकतो. तर राज्यातली जी काही उर्वरित ठिकाण आहे या ठिकाणी कुठलाही पाऊस होणार नाही. म्हणजे एकंदरीत प्रादेशिक हवामान विभागाच्या प्रादेशिक हवामान विभागाच्या मुंबई विभागाने जे काही अंदाज वर्तवला आहे त्या अंदाजानुसार हा आठवडा कोरडा ठाक राहण्याची शक्यता आहे. पुढची बा महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे तिसऱ्या लाटेसंदर्भात राज्य सरकारने केलेली तयारी. नुकतंच नीती आयोगाने इशारा दिला होता की राज्यामध्ये तिसरी लाट येऊ शकते आणि यावेळेस मोठ्या संख्येने रुग्ण बाधित होऊ शकतात. यावर राज्य सरकारने आपली जी काही तयारी आहे त्या तयारीसंदर्भात आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी आज माहिती दिली. ती माहिती देताना त्यांनी असं म्हटलं की आरोग्य विभागातील रिक्त जागांची भरती असो, ऑक्सिजन असो, मेडिसिन असो किंवा लहान मुलांच्या आरोग्यासंबंधीची तयारी असो, अशी प्रत्येक तयारीमध्ये राज्य सरकार सध्या आघाडीवर असल्याचं राजेश टोपे यांनी सांगितलं आहे. पुढची महत्त्वाची आणि शेवटची बातमी आहे ती म्हणजे गणेशोत्सवामध्ये दरम्यान तुम्हाला जर गावी जायचं असेल तर काही नियम राज्य सरकारने आखून दिलेत. याच्यामध्ये जर आपण पाहायला गेलं तर मागच्या वर्षीप्रमाणे यावर्षी या उत्सवावर कोरोनाचं सावट कायम आहे आणि प्रत्येकाला या उत्सवामध्ये गावी जाण्याची एक वेगळी लगबग असते. मात्र हे सगळं करत असताना तुम्हाला काही अटी आणि शर्ती पाळाव्या लागणार आहेत. सगळ्यात पहिली महत्त्वाची अट आहे ती म्हणजे तुम्हाला कोरोना टेस्ट बंधनकारक असणार आहे आणि ती चाचणी केल्याशिवाय तुम्ही प्रवास करू शकत नाही. जर तुम्ही निगेटिव्ह असाल तर गावी जाण्याआधी तुम्ही तुमची चाचणी निगेटिव्ह आली, गावी जाण्याआधी तुम्ही निगेटिव्ह आहात अशी R T P C R चाचणी तुम्हाला करावी लागणार आहे. त्यासोबत त्यानंतरच तुमचं गावी जाण्यासाठी ऑनलाईन बुकिंग करण्यात येणार आहे. या होत्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. यासह इतर महत्त्वाची घडामोडी पाहण्यासाठी फॉलो करा letsupp marathi. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.